नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. विरोधक ज्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरून आडमुठेपणा करतायत आणि त्याच्या बातम्या देताना पत्रकार मात्र काय करतायत की सत्ताधारी कसे आडमुठ आहे. मी तुम्हाला एक बातमीचं कात्रण दाखवतो. वर्तमानपत्राचं नाव सुद्धा घेत नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला कळून जाईल. आत्ता संसदेमध्ये एस आय आरच्या प्रश्नावरती किंवा राहुल गांधींनी जो कथित बॉम्ब हल्ला केला सरकारवरती, त्या सगळ्या विषयावरती जो काही सगळा धिंगाणा गदारोळ, जी काही सगळी नौटंकी विरोधकांनी केली, त्या सगळ्यामध्ये प्रत्यक्ष संसदेमध्ये जे विधेयक चर्चेला येणार होते त्याचं सगळं वेळापत्रक ठरलेलं असतं. प्रत्यक्ष आधीच्या सगळ्या पार्लमेंट कमिटी बैठकीमध्ये हे सगळं ठरलेलं असतं. अधिवेशन किती काळ चालणार आहे, एखाद्या विधेयकावर चर्चेसाठी किती वेळ द्यायचा आहे, हे सगळं नीट सगळं ठरलेलं असताना ते बाजूला ठेवून आडमुठपणानं विरोधक नाही ही एस आय आर वरती चर्चा करा, निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, त्याच्या ह्या मुद्द्यांवरती चर्चा प्रत्यक्ष पार्लमेंटमध्ये होत नाही, हे त्यांना माहिती. हा आडमुठपणा विरोधक कसं आणि काय करतायत बरं हे आम्ही सांगायची गरज नाही. इथे एसी स्टुडिओमध्ये बसून आमची ते एक फार साधी स्वच्छ भूमिका राहिलेली आहे. तुमच्या सगळ्यांना स्वतंत्रपणे सगळीकडून सगळी माहिती उपलब्ध आहे. आम्ही त्याच्या फक्त होईल तितक्याचा अन्वयार्थ तुम्हाला लावून दाखवतो, याच्या पलीकडे काही नाही. तुम्ही सगळे बघतायत संसदेमध्ये गोंधळ कसा चालू आहे. हे खासदार ज्यांना निवडून दिलं लोकांनी, का तर तुम्ही त्या प्रत्यक्ष लोकसभेमध्ये बसून तुम्ही लोकांच्या प्रश्नाची, जनहिताची चर्चा करा. तुम्ही अशा पद्धतीनं रस्त्यावरती उतरायला, तेही अधिवेशन चालू असताना. अधिवेशन नसतानाच्या काळात तरी आपण समजू शकतो किंवा सर्वसामान्य लोक की जे खासदार आमदार नाहीयेत किंवा एन जी ओ किंवा संस्था, व्यक्ती, ह्या सगळ्यांना बाकीचा स्वतंत्रपणे आंदोलन करायचा, निषेध करायचा, सरकारचं लक्ष वेधायचा अधिकार आहे, हक्क आहे, कारण की ते प्रत्यक्ष संसदेमध्ये नाही आहेत म्हणून, विधिमंडळात नाही आहेत म्हणून. पण जे प्रत्यक्ष ज्यांना ती संधी दिलेली आहे, इतका मोठा आपण त्याच्यावरती टॅक्सपेयरचा, करदात्यांचा पैसा खर्च करतो आणि ते जर असं निर्लज्जपणा करत रस्त्यावर उतरणार असतील तर मग ह्यांना देऊच नका ना निवडून. आत्ता बघा बातमी काय लावली ते ह्यांनी. सात विधेयक चार लोकसभेत आणि तीन राज्यसभेमध्ये मंजूर करण्यात आली. त्याच्यामध्ये अगदी मणिपूर सारख्या संवेदनक्षम विषयावरचं पण विधेयक होतं. निर्मला सीतारामन यांनी त्याच्यावरती म्हणजे नीट व्यवस्थित उत्तर दिलं, पण ते प्रश्न उपस्थित करण्यासाठी विरोधक हजरच नाहीये चर्चेला. आणि राज्यसभेतले विरोधकांचे नेते मल्लिकार्जुन खरगे काय म्हणतायत? खरगे असं म्हणाले की सध्या संसदेमध्ये चर्चा करण्यासारखी स्थिती नसल्यामुळे ही विधेयकं मंजूर करणं हे चूक आहे. पुन्हा ते लोकशाही मेली, संविधान बचाव सुरू सगळं. काय झालं परिस्थिती नसायला? संसद भरली कशासाठी आहे? संसदेचं पावसाळी अधिवेशन आहेच कशासाठी?
तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते निदान ह्या काळात तरी प्रत्यक्ष संसदेमध्ये बोला ना. त्याही काळामध्ये जर तुम्ही रस्त्यावरती उतरणार असाल तर मग त्या संसदेचं अधिवेशन भरायला अर्थच काय शिल्लक राहील? सात विधेयक घाईघाईनं कशी मंजूर, घाईघाई कशी असेल हो मला सांगा तुम्ही. वक्फच्या प्रश्नावरती तर जॉईंट पार्लमेंट कमिटीनं सहा महिने घेतले चर्चेला. ते विधेयक आलं, जे पी सी कडे टाकलं, संयुक्त समितीकडं संसदेच्या, तिची चर्चा झाली सहा महिने. एक कोटी लोकांपर्यंत संस्था आणि सगळ्या हे मिळून एक कोटी लोकांपर्यंत ते जी समिती ती पोहोचली, आक्षेप मागवले. सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर म्हणत असाल की चर्चाच झाली नाही तर आता काय करायचं काय नेमकं? त्या वक्फच्या विधेयकात सांगतो मी तुम्हाला. आता हीच मुद्दा आहे. आता हे सगळे सातीच्या साती विधेयक हे कसे येणार आहेत, काय येणार आहेत, सुरुवातीलाच अधिवेशनाच्या सुरुवातीला लिस्टेड केलेलं असतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आज नाही उद्या नाही परवा नाही हे अधिवेशनामध्ये हे विधेयक येणार आहे. ह्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित करा, सांगा, ते प्रश्न देऊन ठेवा. विरोधकांना जेवढा वेळ दिलेला आहे त्याच्यामध्ये जे महत्वाचे बोलणार आहेत त्यांना ती संधी देऊन विरोधकांनी प्रत्यक्ष संसदेमध्ये उभं करावं. विधेयक त्यांच्याकडे बहुमत आहे म्हणून मंजूर होईल हे गृहीत धरलं तरी काही महत्वाचे मुद्दे तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही संसदेमध्ये उपस्थित केले हे तर दिसेल ना लोकांना, सर्वसामान्य जनतेला, ज्यांचे तुम्ही प्रतिनिधी आहात त्यांना काय दिसतंय की तुम्ही संसदेच्या बाहेर पडून गोंधळ घालायला लागला. आता अडचणीची गोष्ट अशी ह्यांच्या दृष्टीनं, मी तर सत्ताधारी तर उलट सोपं आहे ना. आम्ही तर पहिल्या दिवसापासून हे म्हणतो आहोत, अधिवेशन सुरू झाल्यापासून कुठल्याही सत्ताधाऱ्याला गोंधळ झाला की मनातून आनंद होतो. गोंधळ झाला की हवी तेवढी विधेयक शेवटी शेवटी किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये मंजूर करून घेणं सोपं जातं, कारण की विरोधक निघून गेलेले असतात, सभात्याग केलेला असतो. हेच वाक्य आमचं सुरुवातीला हे पावसाळी अधिवेशन सुरू व्हायच्या आधी बरोबर तुम्ही लक्षात घ्या, तेच झालं. सातच्या सात विधेयक काल मंजूर करून घेण्यात आली. अजूनही बाकीचे होतील आणि हे बोंबलत बसतील आणि पुन्हा बाहेर मणिपूर के बारे में कुछ नाही बोलते. ते त्यांचे ते प्रवक्ते घाणेरडे तोंड करून येऊन बघतात, बघा कसे बोलतात. आणि आता जेव्हा मणिपूरच्या संदर्भातलं विधेयक संसदेमध्ये मंजूर होताना फक्त निर्मला सीतारामन बोलल्या, विरोधक गायब. जेव्हा तुम्हाला संधी दिली, जेव्हा सांगितले, जेव्हा परीक्षा केंद्रावर जायचे, तुम्हाला हॉल तिकीट दिले, तुमची व्यवस्था केली, तुम्ही त्या परीक्षा केंद्रावर जाणार नाहीत. नंतर तुम्हाला अबसेंट म्हणा किंवा तुम्ही नापास झालात किंवा मग बोंबा मारणार. पण निवड त्या काय परीक्षक कसे विकल्या गेलेले आहेत, व्यवस्थाच कशी त्यांच्या बाजूने आहे, त्यांना आधीच कसं प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका कळली होती. अरे तुम्ही गेलेच नाही ना तिथं, तुम्ही प्रत्यक्ष परीक्षा द्यायला तुम्ही त्या हॉलमध्ये जायच ना, तुम्ही संसदेमध्ये जायलाच तयार नाहीत तुम्ही. हे जे विरोधकांनी ज्या पद्धतीनं स्वतःचा हसं करून घेतलं त्याच्यावरती काय बोलावं ही मुश्किल गोष्ट आहे.
म्हणजे हे ते समजूनच घ्यायला तयार नाहीत. काही उलट म्हणेल मी, समज सगळं आहे, सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद है, तसं आहे ते. आम्हाला गोंधळच घालायचा आहे. अजून एक मोठा आरोप मला करायचा आहे. बरोबर अधिवेशन असलं की त्या अधिवेशनाच्या मागं पुढं कुठला तरी विषय काढला जातो आणि त्याच्यावरून गदारोळ केला जातो, जेणेकरून संसद चालली नाही पाहिजे, तिथं धिंगाणा झाला पाहिजे. लोकशाही व्यवस्था, तुम्ही सगळे अधिवेशनं पहा, जुनं कशाला, मी आत्ता हे दोन तीन तुम्हाला मी सांगतो. चौकीदार चोर ह्याच्या प्रकरणात तुम्ही सगळ्यांनी बघितलं, हिंडेनबर्ग रिपोर्टचं तुम्ही बघितलं, राफेलचं तुम्ही बघितलं. प्रत्येक वेळी बघा तुम्ही, संसदेचं अधिवेशन सुरू झालं की काहीतरी त्याच्या बाहेरचा विषय घ्यायचा आणि प्रत्यक्ष संसदेमधला गोंधळ तर अतिशय दहा टक्केचे नव्वद टक्के गोंधळ बाहेर करायचा, रस्त्यावरती उतरायचं. संसदेचं अधिवेशन चालू असतानाच हे जे आहे ना आंतरराष्ट्रीय कटाचं, ते ह्यांचे कुलगुरू जे आहेत ना या लिब्रांडो विद्यापीठाचे, ते सुमार पत्रकार असलेले, ते जे आंतरराष्ट्रीय कट म्हणतात ना, तर आंतरराष्ट्रीय कट हा आहे. प्रत्यक्ष संसदेचं अधिवेशन चालू असताना गोंधळ घालणे, आतमध्ये गोंधळ घालणे, बाहेर गोंधळ घालणे, बाहेर जास्त गोंधळ घालणे, रस्त्यावरती उतरणे, हे जे सगळे लिब्रांडो पत्रकार आहेत ते हाताशी पकडणे, त्याच्यावरच्या तशा बातम्या छापून आणणे. आताची मी म्हणलं ना, परत एक तुम्हाला साधा मुद्दा सांगतो शेवटी. मणिपूरच्या प्रश्नावरती विधेयक जे आलं होतं त्याच्यावरती चर्चा होणं अपेक्षित असताना निर्मला सीतारामन या मंत्र्यांनी, त्यांचं भाषण उपलब्ध आहे, सगळ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे, ऑनलाईन हे सगळं चालू असतं, त्याचं रेकॉर्डिंग यूट्यूबवर सगळं उपलब्ध आहे, जरूर पहा. अतिशय संतुलित, अतिशय व्यवस्थित सगळी उत्तरं अपेक्षित असलेली, कारण की प्रश्न, कारण की त्यांनी विचारलेच नाही, त्याची उत्तरं देऊन निर्मला सीतारामन यांनी एक आपण प्रगल्भ अशा एका राजकीय भूमिकेतून कसं बोलत आहे हे सिद्ध केलं प्रत्यक्षामध्ये. आणि विरोधक काय करतायत त्या काळामध्ये, बाहेर बसून धिंगाणा घालतायत. ते संसदीय ह्या सगळ्या आयुधांचाच वापर जर तुम्ही करायला तयार नसाल तर ह्याचं काय म्हणजे सांगायचं काय, बोलायचं काय? अकरा वर्ष झाले तुम्हाला अजून कळलं नाही. बरं अजून एक, तुम्हाला इतकं हे बोंब आहे ना ह्यांच्या नावानं, मग तुम्ही सगळ्यांनी मिळून दोन हजार चोवीसची निवडणूक लढवलीच का? बहिष्कार टाकायचा. तुम्ही कोणीही दोन हजार चोवीसचे निकाल लागल्याच्या नंतर पहिल्या पाच दिवसातले ह्यांचे Video, ह्यांचे वक्तव्य, बाईट बघा. लोकशाही कशी जिंकली, एकशे दोनशे चौतीस पर्यंत विरोध विरोधक कसे गेले, थोडक्यात हुकलं नाही तर आमची सत्ता होती, मोदी को घुटने पर कैसे बिठा दिया, त्यांचं स्वतःचं बहुमत गेलं होतं, दोनशे चाळीस वरती भाजप कसा आला होता. ह्या सगळ्यांचे तुम्ही Video दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालाच्या नंतरचे बघा. एकाने असं तेव्हा म्हणलं नाही की वोट चोरी हुए, एकाने असं म्हणलं नाही तेव्हा की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे, एकाने तेव्हा ई व्ही एम वरती काही आक्षेप घेतला नाही. सगळे तुम्ही तपासून पहा.
तेव्हा काहीच झालं नाही गोंधळ. तेव्हा निवडणूक आयोग मॅनेज झाला नव्हता, तेव्हा हायकोर्ट मॅनेज झालं नव्हतं, ईडी सीबीआय नव्हतं, काही नव्हतं त्या दोन चार दिवसामध्ये. सरकार स्थापन झालं तरी काही हे म्हणले नाही. ते नितीश कुमार आणि चंद्रबाबू कसे धोका देतील, निघून जातील, हे सरकार कसं पडेल, हे सगळे सांगत होते. बरोबर पाच सात महिन्याच्या नंतर धिंगाणा सुरू केला. मागच्या हिवाळी अधिवेशनात केला, अर्थसंकल्पीय अधिवेशनात केला, आणि त्याच्यानंतर आता ते तिसरं अधिवेशन. आणि आता तर एक वर्षाच्या नंतरच जुन्या कडीला ऊत म्हणतो आपण, शिळ्या कडीला ऊत म्हणतो तसं, तेव्हाच्या निवडणुकीचे विषय काढून आणि आता टीएमसीचे खासदार अभिषेक बॅनर्जी असं म्हणतायत की सरकारने राजीनामा द्यावा, लोकसभा बरखास्तच करावी. यांना केव्हा कळलं हे? तब्बल तेरा चौदा महिन्याच्या नंतर. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की हे धिंगा म्हणजे सिर्फ हंगामा खडा करणा ही मेरा मकसद आहे असं ह्यांचं हे. आणि हे ठरवून ठरवून आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे म्हणूनच चालू आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.